सत्ता येतील, पदं येतील, पदं जातील, परंतु ज्या निष्ठेने लोकांनी आम्हाला विश्वास ठेवला त्या निष्ठेला कदापि कडा या पुढच्या काळामध्ये सुद्धा मी जाऊ देणार नाही.
धगधगता अग्नी चहूकडे अन मार्ग निखाऱ्याचा, जमला नाही कोणाला तर दोष देतो त्याचा, हिशेब नाही ठेवता मी अशा भेकडांचा, वैभव एकला राजा बाकी खेळ माकडांचा.
निष्ठेचे पाईक वैभव नाईक. इतिहासाची पुनरावृत्ती होतच असते. इतिहास वाचण्यापेक्षा आपण इतिहास घडवणारे व्हावं हे महत्त्वाचं आहे. kudal malvan विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत घडवलेला इतिहास हा sindhudurg वासियांच्या चिरंतन स्मरणात राहणारच आहे. मग तो आमने सामने आव्हानांचा प्रसंग असो, 2014 सालच्या विधानसभा निवडणुकीत माजी मुख्यमंत्र्यांविरोधात मिळवलेला विजय असो अथवा उद्धव ठाकरेंवर आलेल्या सर्वात मोठ्या संकटाच्या वेळी एसीबीचा दबाव झुगारून उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहून संपूर्ण महाराष्ट्रात निष्ठावंत आमदार म्हणून मिळवलेला नावलौकिक असो, एकंदर महाराष्ट्राचा आणि मराठ्यांचा इतिहास पराक्रमाचा आहे. मराठ्यांनी प्रसंगी संघर्ष करणं पत्करलं, पण ते कधीही कुणासमोर झुकले नाहीत. त्याचप्रमाणे शिवसेनेत फूट पडल्यानंतर आमदार वैभव नाईक यांना वेगवेगळी आमिषे आली, मंत्रिपदाची ऑफर आली, तुरुंगात टाकण्याची भीती दाखवण्यात आली, तरी देखील वैभव नाईक महाशक्तीसमोर झुकले नाहीत. संघर्षाच्या काळात उद्धवजी ठाकरेंची साथ त्यांनी सोडली नाही. ज्यावेळी खरी निष्ठा दाखवण्याची वेळ आली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांप्रमाणे आणि त्यांच्या मावळ्यांप्रमाणे तत्वांशी ते एकनिष्ठ राहिले. म्हणूनच आजही महाराष्ट्रातील जनता आमदार वैभव नाईक यांना निष्ठेचे पाईक म्हणून ओळखते.
आणि ताकदीने सांगतो उद्धवजी, आमच्यावर किती चौकशी लावा, आमच्या या ठिकाणी किती आमच्यावर तक्रार दाखल करा, किती गोळीबार करा, पण आम्ही सर्वजण एकनिष्ठपणे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहोत, आजही आहोत आणि उद्याही राहणार.
आमदार वैभव नाईक यांची राजकारणाची सुरुवातच संघर्षातून झाली असून संघर्षाचे दुसरे नाव म्हणजे वैभव नाईक आहे. राजकीय राडे, हत्या असा sindhudurg जिल्ह्याचा रक्तरंजित इतिहास असताना आणि स्वतःच्या कुटुंबामध्ये राजकीय हत्या झाली असताना देखील पुढे होणाऱ्या परिणामांची पर्वा न करता अन्यायाविरुद्ध लढा देत sindhudurg जिल्ह्यातील दहशत मोडून काढण्यासाठी आमदार वैभव नाईक रणांगणात उतरले. यावेळी अनेक वेळा त्यांना संघर्ष करावा लागला, मात्र या संघर्षाचे रूपांतर विजयातच झाले.
वेगवेगळ्या माध्यमातून दडपशाही सुरू असतानाही ते मागे हटले नाहीत. पुढे त्यांनी sindhudurgaतील ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी अनेकदा रस्त्यावर उतरून आंदोलने केली, मोर्चे काढले, तळागाळात जाऊन काम केले. त्यामुळे 2014 सालच्या kudal malvan विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत वैभव नाईक यांच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला जनतेने आमदार बनवून sindhudurgaतील दहशत मोडून काढली. केलेल्या संघर्षाचा बाऊ करत न बसता sindhudurg जिल्ह्याला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्यासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. आरोग्य सुविधेची गरज ओळखून उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना वैभव नाईक यांनी ओरोस येथे शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करून घेतले. आज या महाविद्यालयात तिसरी बॅच शिक्षण घेत आहे. महिलांसाठी स्वतंत्र असे जिल्हा महिला बालरुग्णालय kudal येथे उभारले. पर्यटन वाढीच्या दृष्टीने malvan बंदर जेटीचे सुशोभीकरण केले. दिव्यांग बांधवांना विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी त्यांना सलग 7 वेळा चारचाकी स्कूटरचे मोफत वितरण करून एक अनोखा विक्रम केला. अनेक मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी, सभागृहासाठी विकास निधी दिला. sindhudurg किल्ल्यावरील ऐतिहासिक शिवराजेश्वर मंदिराचे नूतनीकरण करून दगडात कोरलेले सिंहासन बनवून घेतले. उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते नुकतेच याचे लोकार्पण करण्यात आले. शिवछत्रपतींना साजेसे सिंहासन बनवल्याबद्दल उद्धवजींनी आमदार वैभव नाईक यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली.
शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं चांगली गोष्ट आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज जे आमचं दैवत आहे, त्यांना साजेसं एक सिंहासन तू वैभव करून दिलं.
विधानसभा अधिवेशनात मच्छीमार, शेतकरी, भात पीक, काजू आंबा पीक, वाळू लिलाव, त्याचबरोबर अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचारावर पोटतिडकीने प्रश्न मांडून न्याय मिळवून दिला.
कोकणामध्ये अनेक शेतकऱ्यांची सरकारने भात खरेदी केलेली आहे. त्यांची आधारभूत किंमत ठरलेली आहे, ती सरकारने दिलेली आहे, परंतु यावर्षीचा बोनस अजून जाहीर झाला नाही. त्यामुळे संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत. त्यामुळे लवकरात लवकर बोनस जाहीर करावा अशी आपल्याला विनंती आहे.
कोरोना महामारीच्या काळात जिल्ह्यात एकही लोकप्रतिनिधी फिरकत नसताना आमदार वैभव नाईक मात्र जनतेसोबत होते. गावोगावी भेटी देऊन जनतेची विचारपूस करत होते. जनतेला आवश्यक गोष्टींची, सुविधांची पूर्तता करत होते. दरम्यान स्वतः कोरोना पॉझिटिव्ह झाल्यानंतर शासकीय रुग्णालयातच उपचार घेऊन या संकटावरही त्यांनी मात केली.
तौक्ते वादळ स्थितीत अनेक ठिकाणी नागरिकांचे अतोनात नुकसान झाले असताना सलग 14 दिवस वेगवेगळ्या भागात भेटी देऊन मदतकार्य केले. पूरस्थितीवेळी पाण्यातून प्रवास करून जनतेला मदतकार्य केले. गावागावात रस्ते, पाणी, वीज अशा सोयीसुविधा पुरवल्या. आमदार वैभव नाईक यांनी पदाचा कधीही बडेजाव केला नाही. जनतेत मिसळून जनतेला सोबत घेऊन ते कारभार करत आले आहेत. त्यांच्या साधेपणाचे सर्वांना कुतूहलच वाटते. आमदार वैभव नाईक यांच्या कार्याप्रती जनतेच्या मनात आपुलकीची भावना निर्माण झाल्यामुळेच जनतेने त्यांना 2019 साली दुसऱ्यांदा निवडून दिले. आताही त्यांची घोडदौड त्याच पद्धतीने सुरू आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहता जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून अभिमानाने मिरवणाऱ्या आपल्या भारत देशाची वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने होताना दिसतीये. केंद्र सरकार ED, CBI, income tax, ACB यासारख्या स्वायत्त यंत्रणांचा वापर करून विरोधकांची मुस्काटदाबी करत आहे. एकतर भाजपसमोर शरणागती पत्करा, अन्यथा तुरुंगात जायची तयारी ठेवा, अशी भयावह परिस्थिती देशात आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना पक्षात उभी फूट पाडण्यात आली. जून 2022 मध्ये शिवसेना पक्षातील 40 आमदारांनी पक्षाशी गद्दारी केली. मात्र आमदार वैभव नाईक यांच्यासह इतर 15 आमदार उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले. मात्र महाशक्तीला हे मान्य नव्हते. आता या 15 आमदारांनी सुद्धा आपल्यासमोर गुडघे टेकले पाहिजेत यासाठी महाशक्तीने हुकुमशाहीचा पुढचा अंक सुरू केला. त्याचाच एक भाग म्हणून आमदार वैभव नाईक यांना ACB चौकशीची नोटीस पाठवण्यात आली. महाशक्तीची इच्छा होती की ACBची नोटीस पाहताच वैभव नाईकांचा थरकाप उडेल आणि ते गुडघे टेकून एखाद्या शरणार्थीप्रमाणे महाशक्तीमध्ये सामील होतील. मात्र आत्तापर्यंत कित्येक संकटांवर मात करणाऱ्या आमदार वैभव नाईक यांनी महाशक्तीसमोर शरणागती पत्करली नाही आणि त्याच तडफेने आपली वादळी वाटचाल सुरू ठेवली. याचे पडसाद उमटत आमदार वैभव नाईक यांच्या समर्थनार्थ जनतेने कुडाळमध्ये ACB विरोधात मोर्चा काढत एक प्रकारे जनता विरुद्ध ACB असे रणशिंग फुंकले.
आमदार वैभव नाईक यांच्यावर आलेल्या संकटावेळी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, शिवसेना नेते विनायक राऊत, भास्कर जाधव, अरविंद सावंत, सुषमा अंधारे, अरुण दुधवडकर, संदेश पारकर, संजय पडते, सतीश सावंत हे सर्व नेते आमदार वैभव नाईक यांच्या पाठीशी ढालीप्रमाणे उभे राहिले.
भास्करराव, एक सगळ्यांच्या समोर सांगतो, वैभव नाईक एकटा नाही. वैभव नाईक म्हणजे या कुडाळचं आणि sindhudurg जिल्ह्याचं वैभव आहे.
आपल्या वैभवनी उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. या जिल्ह्यामध्ये अनेक माझ्या महिला भगिनींची कपाळ पांढरी ही कोणामुळे झालेत हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. खऱ्या अर्थानं त्यांना न्याय द्यायचा असेल, त्यांना खऱ्या अर्थानं जे जे गेले त्यांना श्रद्धांजली व्हायची असेल आणि वैभव नाईक सारखा मित्र टिकवायचा असेल तर आजच निर्णय घ्या. निवडणुका कधीही होऊ द्या, परंतु आमचा वैभवच तिथून निवडून येणार अशा प्रकारची शपथ घ्या, अशा प्रकारचा निर्णय करा.
एसीबीच्या पथकाने त्यांच्या राहत्या घराची मापे घेतली, पत्नी व सख्ख्या भावाची चौकशी केली. त्यांच्याकडून फ्लॅट खरेदी केलेल्या फ्लॅटधारकांना, विकास निधी दिलेल्या सरपंचांना चौकशीच्या नोटीस देण्यात आल्या. तरी शिवसेनेचा हा ढाण्या वाघ एसीबी समोर झुकला नाही. भाजपचे केंद्रीय मंत्री आणि राज्यातील 3 मंत्री असे 4-4 मंत्री आमदार वैभव नाईक यांच्या मतदारसंघात त्यांना हर प्रकारे विरोध करत आहेत. मात्र वैभव नाईक त्यांना पुरून उरल्याची वस्तुस्थिती जनता अनुभवत आहे. आमदार वैभव नाईक विधानसभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आवाज बुलंद करत आहेतच आणि विधानसभेबाहेरही शिवसेनेशी गद्दारी केलेल्या आमदार भरत गोगावले व आमदार संजय शिरसाट यांचाही खरपूस समाचार घेतल्याचे सर्वांनी पाहिले.
पण मंत्रिपद नाही मिळालं चालेल, पण तुम्ही कोट घाला, कोट घालून द्या, म्हणजे जरा भरत शेठ शेठ वाटतात.
असं आहे.
हा, उद्यापासून कोट घालून मंत्रिपद मिळणार आता काही शक्यता कमी आहे, कारण आता शेवटचं अधिवेशन आहे.
तुझा जर सल्ला असा चांगला असेल, काही चांगले सल्ले आम्ही घेऊ शकतो मित्रांकडनं.
हां.
येणार आता तर राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय सांगा. आपण बरोबर घेऊ ना. आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे. नक्की 100% उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मुख्यमंत्री असताना उद्धवजी ठाकरे यांनी sindhudurg जिल्ह्याला भरभरून दिले. आमदार वैभव नाईक यांनी आग्रह करून उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांचे दौरे sindhudurg जिल्ह्यात आयोजित करून शिवसेना नेते, पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या साथीने ते यशस्वी केले. या दौऱ्यांना kudal, sawantwadi, kankavli या तीनही मतदारसंघात लाभलेला प्रतिसाद म्हणजे जनता उद्धवजींच्याच पाठीशी उभं राहणार असल्याचा हा संदेश होता.
आमदार वैभव नाईक यांचे उल्लेखनीय कार्य, त्यांनी दाखवलेली निष्ठा, संकट हीच संधी मानून इतरांसमोर ठेवलेला आदर्श हे खरोखरच वाखण्याजोगे आहे. त्यामुळे निष्ठावंत राहिलेल्या वैभव नाईकांचे नाव शिवसेनेच्या इतिहासात पवित्र भगव्या झेंड्यासोबत मानाने फडकत आहे. अशा निष्ठावंत आणि लढवय्ये आमदार वैभव नाईक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.